नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये श्री प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमधील ज्या अक्षदा आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत त्यांचे आपण काय करायचे यासंबंधी आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहितीही कळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण भारतात ज्या क्षणाची आपण सर्वजण वाट पाहत होतो तो क्षण जवळ आलेला आहे. तर येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीरामांच्या बालमूर्तीची नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहामध्ये प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. यावेळी अयोध्येमध्ये अवर्णनीय अविस्मरणीय आनंदाचे वातावरण हे असेल आणि आपण सर्वांनीही या अभूतपूर्व सोहळ्यात सहभाग हा घ्यायचा आहे. प्रत्येकाने या दिवशी आपल्या परिसरातील मंदिरांमध्ये रामभक्तांना एकत्र करून भजन कीर्तन दुपारच्या वेळेत अकरा ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत भक्तिमय वातावरणात आपण हा सोहळा पार पाडायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपल्याला अक्षदा तसेच एक पत्रिकाही मिळालेली आहे. यामध्ये सोहळ्याचं संपूर्ण स्वरूप त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या ज्या अक्षदा आहेत त्या मिळणं म्हणजे आपलं भाग्यच आहे आणि या अक्षदांचा आपण कोणकोणत्या कोणकोणते उपाय आपण करू शकतो हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या सोहळ्याचे अभूतपूर्व असे प्रक्षेपण आपल्याला दूरदर्शनवर सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपण एल सी डी स्क्रीन तसेच टी व्ही स्क्रीन लावून सुद्धा या कार्यक्रमाचे जे प्रक्षेपण आहे ते सगळेजण मिळून पाहू शकतो. तर अशा प्रकारे सोहळ्याची पत्रिका ही घरोघरी वाटली गेलेली आहे. अयोध्येहून आलेला अक्षदा कलश की ज्यामध्ये या कार्यक्रमाच्या अक्षदा वाटप करण्यात आलेल्या आहेत. तर आपल्या सर्वांच्या घरापर्यंत या पत्रिक पत्रिका या पोहोचलेल्या असतीलच. यामध्ये कशा प्रकारे हा सण उत्सव आपण साजरी करावा त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. शिवाय अक्षदांचे वाटपही केलेले आहे. ज्यांच्यापर्यंत या अक्षदा पोहोचलेल्या आहेत तर या अक्षदांचे आपण काय करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओज हे पाहता येतील. तर या दिवशी म्हणजे बावीस जानेवारी रोजी रामभक्तांनी एकत्र येऊन श्रीरामांचे भजन कीर्तन हे करायचे आहे. त्याचबरोबर मोठी एल सी डी स्क्रीन म्हणा किंवा टी व्ही स्क्रीन लावून अयोध्येमध्ये होणाऱ्या सोहळ्याचे प्रक्षेपणही आपण सर्व रामभक्त पाहू शकू अशी व्यवस्थाही आपण करायची आहे. शंख ध्वनी, घंटानाद, आरती करून प्रसादाचे वाटपही करावे. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर केंद्रित असावे. ज्या देवतांचे मंदिर असेल त्या देवतांची आपल्याला पूजा अर्चा ही करायची आहे. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा एकशे आठ वेळा आपण जप करावा. यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय, सात्विक, राममय वातावरण हे तयार होईल. यासोबतच हनुमान चालिसा, सुंदरकांड, श्रीराम रक्षा, भीमरूपी स्तोत्रांचे पठणही आपण करावे. प्रतिस्थापना सोहळा दूरदर्शन तसेच वेगवेगळ्या चॅनलवर थेट प्रक्षेपित केला जाणार आहे. आणि असं काही नाही की हा सोहळा पार पडणार आहे अयोध्येच्या राम मंदिरात, तर आपणही आपापल्या परीने आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपण या गोष्टी नक्कीच करू शकतो. आणि आपल्याला सर्वांनाच अय अयोध्येला जाणं हे शक्य नाही, त्यामुळे आपण जिथे कुठे आहोत तिथेच आपण राहून हा उत्सव हा साजरी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला राम मंदिरातच जायचे आहे असे काही नाही. तुमच्या घराच्या आसपास जे कोणतेही मंदिर असेल तिथं आपण रामभक्तांना एकत्र करून हा उत्सव पार पाडायचा आहे. तसेच घरी देखील हा उत्सव आपण दिवाळी म्हणून साजरी करू शकतो. त्याचप्रमाणे घरी कशा प्रकारे श्रीरामांची पूजा करावी, घरात कोणकोणते उपाय आपण करू शकतो, हा व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल, तो तुम्ही नक्की पाहावा. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी आपल्याला घरच्या घरी कशा प्रकारे दीपोत्सव साजरा करायचा आहे याविषयीची माहितीही त्यात शेअर केली जाईल. आता अक्षदांचे उपाय घरामध्ये आपण कोणकोणते करू शकतो, तसेच ज्या अक्षदांचे वाटप केलेले आहे त्यांचे काय करावे. खरं तर तुम्ही जेव्हा अयोध्येला जाल त्यावेळी त्या अक्षदा आपण सोबत घेऊन जायच्या आहेत. आपल्या आयुष्यात असा एक एकदा तरी क्षण येतो जेव्हा आपल्याला अयोध्येला जाण्याची वेळ येते आणि ही वेळ सर्वांच्याच आयुष्यात येवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही अयोध्येला जेव्हा केव्हा जाल त्यावेळी प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी पत्रिकेसोबत मिळालेल्या या अक्षदा आपण अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे घरातही या अक्षदांचे काही उपाय आपण करायचे आहेत, जेणेकरून श्री प्रभू रामांची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील. या अक्षदा अयोध्येवरून आलेल्या आहेत, त्यामध्ये एवढे पावित्र्य आणि एवढी सकारात्मकता आहे आणि ही सकारात्मकता आपल्याला घरात भरून ठेवायची असेल तर काही उपाय नक्कीच आपण करू शकतो. हा अक्षदांचा कलश जेव्हा आमच्या सोसायटीत आला, त्याला स्पर्श केल्यावर त्यातलं पावित्र्य, त्यातली सकारात्मकता ही प्रत्येकालाच जाणवत होती. तीच सकारात्मक ऊर्जा आपल्याला आपल्या घरात साठवून ठेवायची आहे. आपण राम रक्षा स्तोत्राचे पठणही केले तरी घरात खूपच प्रसन्न आणि सकारात्मकता ही आपल्याला वाटत असते, कारण रामरक्षा स्तोत्र इतकं प्रभावी स्तोत्र आहे की घरातील वास्तुदोषही त्याने नष्ट होतात. यासंबंधी उपायही आपण पाहूयात. जे तुम्हाला शक्य असतील ते तुम्ही नक्कीच करावेत. ज्या अयोध्येतील अक्षदा आपल्या घरापर्यंत आलेल्या आहेत त्या अक्षदा आपल्या देवाऱ्यात आपण ठेवायच्या आहेत आणि प्रभू श्री रामचंद्रांचे स्वरूप म्हणून त्यांचे आपल्याला पूजन करायचे आहे. आपण जेव्हा अयोध्येला जाऊ त्यासोबत आपल्याला न्यायचे आहे, तोपर्यंत काही अक्षदांचे उपाय आपण निश्चितच करू शकतो. आपल्या हिंदू परंपरेनुसार अक्षदांचे म्हणजे अखंड तांदळांचे खूप खास असे महत्त्व आहे. आपल्याकडे विवाह सोहळ्यामध्ये देखील या अक्षदांचा वापर हा केला जातो. मंगल अष्टक म्हटल्यावर या अक्षदा टाकूनच लग्न समारंभ हे पार पडतात. आता आलेल्या अक्षदांमधून थोड्या अक्षदा काढून घ्यायच्या आहेत व घरातील उपवर मुलं मुली असतील त्यांच्या विवाहाच्या वेळेस त्यांच्या डोक्यावर त्या टाकाव्यात. त्यामुळे त्यांना साक्षात प्रभू श्री रामांचे कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतील आणि त्यांना कुठल्याही प्रकारची नजर किंवा बाधाही होणार नाही. हा उपाय उपवर मुला मुलींच्या विवाहावेळेस आपण नक्कीच करू शकतो. आता जरी मुलं लहान असतील तर थोड्या अक्षदा आपण कापडात गुंडाळून बाजूला ठेवू शकतो, कारण ही संधी आपल्याला एकदाच मिळते, त्याचा पुरेपूर उपयोग आपण करायला हवा. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील प्रभावी उपाय सांगायचे झाले तर लवकरच पौर्णिमा तिथी येणार आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेल्या पौर्णिमेला घरी आलेल्या अक्षदांमधून अकरा अक्षदा काढून एका लाल रंगाच्या कापडात त्या आपण बांधून घ्याव्यात. पहा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मी आगमनासाठी खूपच विशेष मानली जाते आणि तो शुभ दिवसही आहे. आणि ही लाल कापडाची पोटली आपण पैसा अडका ज्या ठिकाणी ठेवतो तिथं आपण ठेवायची आहे. या उपायाने लक्ष्मी घरात स्थिर राहते. एवढा प्रभावी उपाय पौर्णिमेला आपण नक्कीच करू शकतो. येत्या बावीस जानेवारीला प्रसादाचेही वाटप आपण करावे. घरोघरी पदार्थ बनवून वाटप केले जाणार आहेत. अन्नदान नक्की करावे. जोही प्रसाद घरामध्ये तयार होईल त्यामध्ये दोन दाणे आपण अक्षदांचे हे टाकायचे आहेत. आणि सोबतच एक प्रभावी उपाय करायचा आहे, तो म्हणजे बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये भव्य सोहळा हा पार पडणार आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या कोणत्या मंदिरात जाणार असू मग ते कोणत्याही देवांचे असेल, थोड्या अक्षदा घेऊन त्या मंदिरात आपण त्या अर्पण कराव्यात. मंदिर हे महादेवांचे असले किंवा देवीचे असले तेही असो, पण तिथं अक्षदा या अर्पण करायच्या आहेत. आणि उरलेला उरलेल्या अक्षदा लाल कापडात बांधून आपण त्या देवाऱ्यात ठेवायच्या आहेत. जेव्हा केव्हा अयोध्येला आपण जाऊ त्यावेळेला त्या अक्षदा आपण प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. पण तोपर्यंत त्या अक्षदा आपण घरातील देव्हाऱ्यातच ठेवायच्या आहेत व श्री प्रभू रामचंद्रांचं स्वरूप म्हणून रोज पंचोपचारे पूजाही आपण करावी. त्याचबरोबर कशा प्रकारे दिवाळी साजरी करायची किंवा त्या दिवशी आपण कोणते उपाय करू शकतो याचाही माहितीपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल, तोही तुम्ही नक्की पाहावा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.